नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी संजय गायकवाड, वसंत शेवगा शेती या शेतकरी बांधवांच्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बंधू भगिनींचे मी स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये मी पावसाळी दिवसानंतर अचानक होणाऱ्या हवामानातील बदलानंतर शेवगा शेतीमध्ये पानगळ ही समस्या खूप मोठ्या प्रमाणात निर्माण होत असते आणि त्यावरील प्रभावी उपाययोजना आपण काय करायला हव्यात त्याच्या कृती मी मागील व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितल्या होत्या. शिवाय मी कम्युनिटी पोस्टमध्ये सुद्धा एक पोस्ट करून पावसाळी तणावातून शेवगा शेतीला कसं मुक्त करायचं याच्या प्रभावी उपाययोजना तुम्हाला सांगितलेल्या आहेत. त्या क्रमवार तुम्ही त्याच्या कृती करून घ्या, त्या पद्धतीनं खत फवारणीचं व्यवस्थापन करून घ्या आणि त्यानंतर मग शेवगा पिकांना तणावातून मुक्त केल्यानंतर पुढे जाऊन आपण हिवाळी नोव्हेंबर बहाराची आपण तयारी करत असतो. यानंतर आता जे नवख शेतकरी आहेत ज्यांना शेवगा शेतीमध्ये येऊ इच्छितात त्यांना एक प्रश्न निर्माण झालेला आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये शेवगा लागवड करावी का? तर ऑक्टोबर महिन्यामधील शेवगा लागवड ही नक्की कशी होऊ शकते हे मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन करणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण जून जुलै महिन्यामध्ये जी लागवड घेत असतो ते हिवाळी नोव्हेंबर डिसेंबर बहार व्यवस्थापन आणि उन्हाळी एप्रिल मे बहार व्यवस्थापन घेण्याच्या दृष्टीने आपण जून जुलै या महिन्यामध्ये आपण लागवड घेत असतो. तसंच आपण ऑक्टोबर महिन्यामध्ये शेवगा लागवड करायला हवी का? तर समजून घ्या, लागवडीची योग्य वेळ सुद्धा खूप महत्त्वाची आहे, कारण उन्हाळी बाजारमंदी आणि चांगला बाजारभाव घेण्याच्या दृष्टीनं, झाडांची वाढ करण्याच्या दृष्टीनं लागवडीसाठी सर्वोत्कृष्ट लागवड कालावधी कोणता तर तो आपण समजून घेतला पाहिजे. तर झाडांना लागवडीनंतर आपण सुरुवातीचे जे काही महिने असतात ते आपण वाढीसाठी मोजत असतो. त्यानंतर झाडांची प्रौढ अवस्था सुरू होते आणि झाडं फुलावर फळावर येत असतात. तर ते आपलं उत्पादन हे बाजारमंदीमध्ये दिसून यायला नाही पाहिजे. अशा पद्धतीनं आपण अचूक शेवगा शेतीमध्ये काम करणं आवश्यक आहे. तर ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण लागवड करावी का? तर आता पावसाळी अजून काही दिवस आहेत, पावसाळी महिन्यामधली शिल्लक राहिलेले आहेत. तर इथं लगेच लागवडीसाठी आपण समोर न येता आपण अजून 8 ते 10 दिवसानंतर जरी जमीन उपलब्ध असेल तरी सुद्धा आपण लागवड पूर्व तयारी करायची आणि नंतर लागवडीला उभं राहायचं. म्हणजे कधी? तर नोव्हेंबर डिसेंबर हा सर्वोत्कृष्ट लागवडीसाठी कालावधी ठरतो, चांगला बाजारभाव घेण्याच्या दृष्टीनं, सहज उत्पादन मोठं उत्पादन घेण्याच्या दृष्टीनं. तर ऑक्टोबर महिन्यामध्ये आज जर आपल्याकडे वेळ असेल तर आपण काय करायला पाहिजे? तर ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण लागवड पूर्व तयारी करायची, रानाची आंतर म्हणजे लागवड पूर्व मशागत करून घ्यायचं आणि नोव्हेंबरमध्ये लागवड पूर्व खत व्यवस्थापन करून मग आपण लागवड केल्यास आपल्याला पुढील प्रत्येक टप्प्यावर सोपं काम होणार आहे. म्हणून या महिन्यामध्ये लागवड न करता लागवड पूर्व तयारी करून रान थोडं तापू द्या आणि त्यानंतर नोव्हेंबरमध्ये आपण लागवड केलेली सर्वोत्कृष्ट लागवड ठरू शकते.
जे की आपल्याला मार्च, एप्रिल, मे असं 3 महिन्यामध्ये फुलफळ व्यवस्थापन करण्यासाठी वेळ असणार आहे. आणि मे, जून, जुलै ही बाजारपेठ आपल्याला या लागवड नोव्हेंबरमधील लागवडीला सहज प्राप्त करता येते आणि चांगला बाजारभावसुद्धा आणि मोठं उत्पादनसुद्धा देणारी आणि नवख्या शेतकऱ्यासाठी ही लागवड ही सर्वोत्कृष्ट लागवड ठरते. कारण या लागवडीला फार मेहनत आणि फार तयारी करून काम करण्याची काही गरज पडत नाही. तर अशी ही लागवड म्हणजे ओक्टोबर महिन्यामध्ये आपण लागवड करावी का, तर थोडी ओक्टोबर महिन्यामध्ये लागवड पूर्व तयारी करायची आणि नोव्हेंबरमध्ये लागवड करायचं. असं केल्यानंतर आपल्याला ही जी लागवड आहे ती यशस्वी लागवड होऊ शकते. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी ओक्टोबर महिन्यामध्ये लागवड करावी का आणि नोव्हेंबरमध्ये लागवड केलं तर काय होऊ शकतं हे सांगितलेलं आहे. आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. भेटूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. धन्यवाद. जय जवान, जय किसान. शेवगा शेती एक वरदान.